बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मी माझ्या आमदार फंडातून पैसे देऊन हा रस्त्याचा प्रश्न मी ताबडतोबीने सोडवीन, कारण अजून मार्च महिन्यात यायचं आहे, त्यामुळे माझा आमदार फंड शिल्लक आहे. म्हणून ज्या ज्या वेळेला या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्हा नियोजन मंडळाचा निधी माझ्या हातामध्ये आला, ज्याचा उल्लेख मगाशी केला, अनेक निधी ज्यावेळा आला त्या त्यावेळेला लोकसंख्येच्या प्रमाणात आपण मुरगुडला कधीही डावलं नाही. तुम्ही मतं आम्हाला द्या किंवा न द्या, सत्ता द्या किंवा न द्या, तर ज्यावेळा आमदारकीची निवडणूक लागेल त्यावेळी तुम्हीच विचाराल आम्हाला मुरगुडसाठी तुम्ही काय केलं, म्हणजे त्यामुळे काय मतं मिळत नाही विकास कामाला मतं दिली तर. परंतु लोकांना जी टीका होते ती टीका थांबवण्यासाठी हा निधी आपल्याला देता आला. बंधू याचा उल्लेख मगाशी राजे साहेबांनी केला. या विकास कामाबरोबर या शहरातील गरीब लोकांच्यासाठी ज्या शासकीय योजना आहेत की ज्याचा उल्लेख अनेक वेळा अनेक व्यासपीठावरून मी या गावामध्ये केला, त्यात संजय गांधी इंदिरा योजना असेल, विधवा, परित्यक्त्या, 65 वर्षाच्या वरचे आई वडील, दिव्यांग या लोकांना दिलासा देणारी संजय गांधी इंदिरा योजना खऱ्या अर्थाने राबवण्याचा उल्लेख राजेंनी केला की राजेखान जमादारांनी या गावात सुरू केला. राजेखानची ओळख कशामुळे झाली, राजेखानचा नाळ जनतेशी जुळली कशी गेली, तर या गरिबांच्या कामामुळे जुळली गेली. आणि मग बांधकाम कामगारांच्या योजना असतील, मोफत ऑपरेशन उपचार असतील, कुठल्याही माणसाला आरोग्याची सुविधा असली की धावून जाण्याचं काम राजेखानने केलं. आणि बंधू तुम्ही विचार करा, मी कुणावर टीका करण्यासाठी कुणाची टिंगल करण्यासाठी सांगत नाही. समजा उद्या एखादा असा प्रसंग घडला, एखादा माणूस आजारी पडला, धावून कोण लगेच येईल? मंगल बाबा सांगा, धर्मा तुम्हाला विचार, कोण येईल? राजेखान येईल काय? अमुक अमुक XYZ येईल? कुणालाही जर गरज लागेल तर कोण येईल? तुम्हीच विचार करायचा आहे, मी काय उत्तर देणार नाही आणि कुणावर टीका करण्यासाठी मी उभा नाही. तुमच्यासमोर मी विषय असा ठेवतोय की तुमच्या हर कामासाठी कोण येईल, तुमच्या सुखदुःखामध्ये कोण येईल, यासाठी राजेखान त्यांच्या हा कटाकट बघतोय दाबा.
तर बंधूंनो, आपण राजेखानने आपल्या पत्नीला उभं केलेलं आहे. रणजितसिंह पाटील आणि राजेसाहेबांनी आम्ही आघाडीचे उमेदवार इथं उभे केलेले आहेत. त्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड मतांनी निवडून द्यावं अशी विनंती मी या निमित्ताने करणार आहे. आणि सचिन मेंढके आणि वर्षाराणी सचिन मेंढके यांचा मी मनपूर्वक आभारी आहे. त्यांनी अशा एका अतिशय अडचणीच्या वेळेला आम्हाला पाठिंबा दिला, म्हणजे हा पाठिंबा आम्ही आयुष्यभर विसरणार नाही. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, मी त्याला धन्यवाद देतो. अतिशय मोठ्या मनाने हा पाठिंबा त्यांनी दिला. बरं एक झालं, त्याला चिन्ह कबशी मिळालं आणि तिथे त्या वार्डात आता कबशी राहिली नाही, म्हणजे आमचे दोन घड्याळ आहेत, नाही तर घोटाळा झाला असता तो. परंतु त्यांनी आज पाठिंबा दिला. त्यांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो. बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये आपल्यासमोर आपण EVM मशीनद्वारे आपण मतदान करणार आहोत. आता पहिल्यांदा नगरपालिकेच्या नगराध्यक्षांची नावं येतील, त्या फिकट निळा रंग काहीतरी आहे त्याचा गुलाबी. त्यानंतर प्रभाग अ, प्रभाग ब आणि एका प्रभागात तीन आहेत का तुमच्या इथं? का नाही? तुमच्या इथं नाही, दोनच आहे. तर आपण जास्त उमेदवार कुठं असतील, मला वाटतं बहुतेक मुरगुडमध्ये असणार नाही, कागलमध्ये 4-5 ठिकाणी आहेत. दोन मशीन येणार आहे, परंतु बाकीचं काहीच बघायचं नाही. कबशी आणि घड्याळ आणि कटाटक बटन दाबायचे. माझ्या लाडक्या बहिणीला मी सांगतो, गेल्या वेळा दिवाळी दसरा तुम्हाला माहिती आहे, 1500 रुपये मुख्यमंत्री लाडकी बहिणीचे दिले होते आम्ही युती सरकारनं. उद्या शिंदे साहेब आल्यावर म्हणणार मी बी दिलेत, आम्ही दिलेत. पण तुम्हाला जाता जाता पुढे सांगतो, तुम्ही कटाकटी बटन दाबली की आम्ही 2100 रुपये तुम्हाला देणार. तर बजेट आहे अजित पवारांच्या हातात आहे. मग उद्या आणि कोणतरी आम्ही मालक आहे काय का सर, पण ते बजेटमध्ये आल्याशिवाय येतच नाही ना ते. तर बंधू भगिनींनो, गेल्या वेळा 7,500 मुलीला आणि 7,500 आईला आले होते, 15,000 दिवाळी दसऱ्याच्या मध्ये. बाजारपेठा फुल, नवऱ्याकडे झाड साड्या मागायला पैसेच मागायला पाहिजे नाही, नवऱ्याने उसने घेतलं. आणि आजपर्यंत वर्षभरामध्ये एकदाही पैसे थकवले नाही. 43,000 कोटी या लाडक्या बहिणीसाठी खर्च केलेले आहेत. मला वाटतंय आमची बांधकाम कामगार योजना चांगली राबवलेली आहे आपल्या शहरात. संजय गांधी निराधारची योजना राजेखाना राबवली, नंतर आम्ही राबवली, राजेसाहेबांच्या कार्यकर्त्यांनी राबवली. म्हणजे गोरगरीब जी माणसं आहेत त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्ताने केलेला आहे. आता राजेसाहेबांनी आपल्या या ग्रामीण रुग्णालयामध्ये डायलिसिस सेंटर मंजूर व्हावं म्हणून मला मगाशी सांगितलं, मी ते जवळजवळ मंजूर करणार, कारण हे खातं सार्वजनिक आरोग्य खात्याचं आहे. HLL म्हणून कंपनीला त्यांनी BOT तत्वावर दिलेला आहे. HLL company याच्याद्वारे आपण त्यावेळा मी मंजुरी तानाजी सावंत साहेब असतानाच घेतलेली होती. आणि हे हॉस्पिटल आहे ते 100 बेड करण्याची सुद्धा आपण मंजुरी घेतलेली आहे. मला वाटतं भविष्यामध्ये तुमच्या लाडक्या बहिणीमुळे आमची थोडी अडचण झाली निधीची, तर त्या हेच काम की कधी चालू झालं असतं, परंतु आपल्या या निधीमधून निश्चितपणाने आम्ही 100 कॉटचं हॉस्पिटल उभं करू, डायलिसिसची व्यवस्था करू आणि भविष्यात एक्सरे, CT scan सुद्धा आपण मोफत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू असा विश्वास मी या निमित्ताने देतो. आता ज्यांना प्राधान्यक्रमाचं मोफत तांदूळ गहू मिळत नसेल, परंतु ज्याचं केशरी कार्ड असेल, पिवळं कार्ड असेल, त्यांची नावं आमच्या कार्यालयामध्ये द्यावीत. मला वाटतं 2029 पर्यंत नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. मला विश्वास आहे की आता येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महिलांना 30% आरक्षण मिळणार आहे. म्हणजे हा मतदारसंघ सुद्धा एका वेळा लेडीज होऊन जाईल, अनेक पुनर्रचना होणार आहे. कागल तालुका काय होणार आहे, आम्हाला कोण जोडलं जाणार आहे का, आम्ही कुठे जाणार आहोत, हे आज काय भविष्य सांगता येणार नाही. भविष्यात काय व्हायचं होते नशिबात. पण तुम्ही कशासाठी याचा उल्लेख केला, ही नाळ आपली अशीच राहणार आहे. आणि म्हणून या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आज मी आणि राजेसाहेब जे बोलून जाणार आहे ते करून दाखवण्यासाठी आम्ही बोलतोय. तर अनेक लोक तुम्हाला भेटायचं तर भेटतच नाहीत, आमचं तसं नाही. 12 महिने 24 तास आम्ही कुठे बेपत्ता होत नाही, not reachable आम्ही असत नाही. आमचा फोन चालू असतो, आपण लोकांना भेटतो, आम्ही लोकांना रागवत नाही, लोकांना प्रेमानं बोलतो. लोक जरी अंगावर आली तरी आम्ही पाया पडतो, असा आमचा स्वभाव आहे. म्हणजे असा कोणाचा स्वभाव नाही हे टीका करण्यासाठी मी बोलत नाही, आम्ही आमचं काय आहे ते चांगलं बोलावलं. म्हणून येणाऱ्या 2 तारखेला तुम्ही या आमच्या सगळ्या उमेदवारांच्या समोर घड्याळ आणि कबशी चिन्हासमोर बटन दाबा आणि सेवा करण्याची संधी द्या. या मुरगुड शहराचं जो विकास आहे तो स्वर्गासारखा करून दाखवू एवढा विश्वास देतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.